नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हर्षवर्धन चालुक्य सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडलेले व्यक्तिमत्व. उमरगा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आरपीआय आठवले गटाचे अधिकृत उमेदवार हर्षवर्धन भैया चालुक्य हे सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडलेले, सर्वसामान्यांच्या प्रत्येक समस्याची जाण असणारे व्यक्तिमत्व असून ते सर्वाधिक मताने नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकतील असा विश्वास शहरवासियांतून व्यक्त करण्यात येत असल्याची चर्चा आहे. उमरगावासियांच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या प्रतिसादामुळे हर्षवर्धन चालुक्य यांचा विजय मोठ्या मताधिकाने होणार असल्याची चर्चा सुरू आहे.